Washim जिल्ह्यातील रिसोड तालुक्यामध्ये एक खळबळजनक घटना समोर आलेली आहे. रिसोड तालुक्यातील चाकोली गावातील असलेले पोलीस पाटील यांनी चक्क एका अल्पवयीन युवकावरच छर्ऱ्याच्या बंदुकीमधून गोळ्या झाडल्याची खळबळजनक घटना घडली आहे. यामध्ये अल्पवयीन मुलगा गंभीर जखमी झाला आहे. जखमी अल्पवयीन मुलगा काही घरगुती सामान आणायला गावातील एका दुकानामध्ये गेला होता. त्यावेळी पोलीस पाटील दिलीप गरकल याने लगेच जंगली प्राण्यांपासून शेताचे रक्षण करणाऱ्या जनावरांना हाकलून लावण्याकरिता वापरण्यात येणाऱ्या छर्ऱ्याच्या बंदुकीमधून अचानक गोळ्या झाडल्या. यामध्ये मुलाच्या उजव्या दंडावर गंभीर इजा झाली. वन्य प्राण्याऐवजी अल्पवयीन मुलावरच गोळ्या झाडल्याने गावामध्ये एकच चर्चा पसरली होती. या प्रकरणी पोलीस पाटील आरोपी गोविंद गरकल याच्या विरोधामध्ये रिसोड पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे. याने लगेच आपल्या शेतकरी बंदुकीचे तुकडे करून ती नाहीशी करण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारच्या घटनेने गावामध्ये दूरपर्यंत चर्चा पसरलेली असून या घटनेचा रिसोड पोलीस उपनिरीक्षक संतोष नेमनार हे तपास करीत आहेत. Washim जिल्हा प्रतिनिधी अक्षय lote यांचा हा विदर्भ न्यूजकरिता वृत्तांत.